नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे संभाव्य प्रश्न, हे प हे जे प्रश्न आहेत ना, सर्व ॲनालिसिस करून घेतलेले आहे. भरपूरदा रिपीट रिपीट एक्झाममध्ये हे प्रश्न येतात. हे सर्व प्रश्न very very I M P कॅटेगरीचे प्रश्न आहेत, तर सर्व प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न आहे, सर्वे ऑफ इंडिया ही संस्था कोठे आहे? काय म्हटलं आहे? Survey of India, Survey of India ही संस्था कोठे आहे? तर याचं योग्य आन्सर आहे देहरादून. देहरादूनला सर्वे ऑफ इंडिया ही संस्था आहे मित्रांनो. ठीक आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा, very very I M P कॅटेगरीचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. पहिले जागतिक महायुद्ध किती वर्ष चालले? पहिले जागतिक महायुद्ध किती वर्ष चाललं म्हटलेलं आहे? किती वर्ष? तर एकूण चार वर्ष. एकूण चार वर्ष पहिलं महायुद्ध चाललेलं होतं. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. भारतातील तिसऱ्या क्रमांकाच्या सर्वोच्च नागरिक पुरस्कार सन्मान कोणता? काय म्हटलं आहे? भारतातील तिसऱ्या क्रमांकाच्या सर्वोच्च नागरिक सन्मान कोणता? तर याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर तीन बघा, पद्मभूषण. तिसऱ्या क्रमांकाचं जर म्हटलं तर पद्मभूषण हा सर्वोच्च नागरिक सन्मान पुरस्कार आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. पोलो या खेळात काय म्हटलं आहे? पोलो या खेळात किती खेळाडू असतात? पोलो या खेळात किती खेळा खेळाडू असतात? याचं योग्य आन्सर आहे चार खेळाडू. पोलो या खेळात एकूण चार खेळाडू असतात. गांधी सागर योजना कोणत्या राज्यात आहे? गांधी सागर योजना ही कोणत्या राज्यात आहे? तर याचं योग्य आन्सर आहे मध्य प्रदेश. गांधी सागर योजना मध्य प्रदेश या राज्यात आहे. विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला? विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला? तर याचं योग्य आन्सर आहे लॉर्ड डलहौसी. लॉर्ड डल लॉर्ड डलहौसी हे जे होते यांनी विधवा पुनर्विवाहाला कायदा कायदा जो आहे मान्यता देणारा कायदा केलेला आहे. ठीक आहे. विधवाच्या शिक्षणासाठी कोणी अनाथ बालिका आश्रम स्थापन केले? विधवांच्या शिक्षणासाठी कोणी अनाथ बाला बालिका आश्रम स्थापन केले? तर याचं योग्य आन्सर आहे महर्षी धोंडो केशव कर्वे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी विधवा शिक्षणासाठी अनाथ बालिका आश्रम स्थापन केले आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. राष्ट्रीय सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? काय म्हटलं आहे? राष्ट्रीय सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर याचं योग्य आन्सर आहे व्योमेशचंद्र बॅनर्जी. व्योमेशचंद्र बॅनर्जी हे राष्ट्रीय सभेचे पहिले अध्यक्ष होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. ॲनी बेझंट यांनी कोणत्या नेत्यासोबत मिळून होमरूल चळवळ सुरू केली? ॲनी बेझंट ज्या होत्या त्यांनी कोणत्या नेत्यांसोबत मिळून होमरूल चळवळ सुरू केली? तर याचं योग्य आन्सर आहे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांच्याशी मिळून होमरूल चळवळ सुरू केली. कोणी? ॲनी बेझंटनी. पुढचा प्रश्न बघा. कोणत्या कोवॅक्सिन कोवॅक्सिन ही लस कोणी तयार केली? कोवॅक्सिन जी लस आहे ती कोणी तयार केली आहे? याचं योग्य आन्सर आहे भारत बायोटेक. भारत बायोटेकनी कोवॅक्सिन ही लस सुरू केली, तयार केली. ठीक आहे.
हरित क्रांती ही कशाशी निगडीत आहे? काय म्हटलं आहे? हरित क्रांती कशाशी निगडीत आहे? याचं योग्य आन्सर आहे अन्न धान्य उत्पादन. अन्न धान्य उत्पादनाशी निगडीत हरित क्रांती आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न. मारुती चितमपल्ली हे व्यक्तिमत्व कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? काय म्हटलं आहे? मारुती चितमपल्ली हे व्यक्तिमत्व कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? तर याचं योग्य आन्सर आहे निसर्ग अभ्यास निसर्ग अभ्यासक निसर्ग अभ्यासक म्हणून ते व्यक्तिमत्व या क्षेत्राशी निगडीत आहे. चला पुढचा प्रश्न बघा. महानगरपालिका आयुक्तास केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार रिकामी जागा यांना असतो. काय म्हटलं आहे? महानगरपालिका आयुक्तास केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार रिकामी जागाला असतो. कोणाला असतो? महानगरपालिकेचे जे आयुक्ताचं पद असते, महानगरपालिकेमध्ये आयुक्ताचं पद असतं, तर त्या पदावरून दुसरीकडे ट्रान्सफर किंवा कुठे रिटर्न बोलवण्याचा अधिकार हा कोणाला असतो? तर तो असतो राज्य शासनाला. राज्य शासनाला महानगरपालिकेच्या आयुक्तास केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार असतो. ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूया. तर बघा या प्रश्नामध्ये काय म्हटलं आहे? औरंगाबाद शहर, औरंगाबाद शहर जे आहे त्या शहराला रिकामी जागा दरवाजा दरवाजाचे शहर म्हणून ओळखले जातं. औरंगाबाद शहराला रिकामी जागा शहरा श-, दरवाजाचे शहर म्हणून ओळखलं जातं. तर याचं योग्य आन्सर आहे बावन्न दरवाजाचे शहर. बावन्न दरवाजाचे शहर म्हणून ओळखलं जातं. ओके, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा. मराठीतील पहिले साप्ताहिक कोणी काढले? मराठी भाषेमध्ये पहिलं साप्ताहिक म्हणजे साप्ताहिक मराठी भाषेतलं पहिलं मराठी भाषेतलं साप्ताहिक कोणी काढलेलं आहे? भरपूर I am P प्रश्न आहे, भरपूरदा एक्झाममध्ये आलेला प्रश्न आहे. तर याचं योग्य आन्सर आहे बाळशास्त्री जांभेकर. बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठीमधलं पहिलं साप्ताहिक काढलेलं आहे. लक्षात ठेवा, प्रश्न I am P आहे. पुढचा प्रश्न बघूया. रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? रोजगार हमी जी योजना आहे त्याचे प्रवर्तक कोण आहे असं विचारलेलं आहे. त्याचं योग्य आन्सर आहे श्री वि स पांगे. श्री वि स पांगे हे रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? भारताचे, आपल्या भारत देशात जेव्हा भारत देश स्वतंत्र झाला आणि स्वातंत्र्यानंतर आपल्या भारत देशाचे पहिले उपपंतप्रधान विचारला गेला आहे. पहिले उपपंतप्रधान, तर याचे योग्य आन्सर आहे सरदार पटेल. सरदार वल्लभभाई पटेल हे आपल्या भारताचे पहिले उपपंतप्रधान होते मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? आपल्या भारता देशा आपल्या भारत देशामध्ये पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? कोणत्या राज्यात सर्वात पहिली महिला मुख्यमंत्री बनलेली आहे? तर याचं योग्य आन्सर आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश राज्याची सर्वात पहिली महिला मुख्यमंत्री बनली होती मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा.
मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? याचं योग्य आन्सर आहे नारायण लोखंडे. हा प्रश्नसुद्धा भरपूरदा परीक्षेत आलेला आहे, I am P प्रश्न आहे हा. ठीक आहे, मुंबईमध्ये कामगार संघाची स्थापना कोणी केली? तर नारायण लोखंडे यांनी मुंबई येथे कामगार संघटनेची कामगार संघाची स्थापना केली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. काय म्हटलं आहे बघा, ईमेल प्रणालीचे कार्य खालीलपैकी कोणत्या प्रोटोकॉलने होते? ईमेल प्रणाली जी आहे त्याचे कार्य खालीलपैकी कोणत्या प्रोटोकॉलने होते? तर याचं योग्य आन्सर आहे S M T P. S M T P या प्रणालीने त्याचे कार्य होत असते मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. हिमालयाची सावली, काय म्हटलं आहे? हिमालयाची सावली हे कानेटकर लिखित नाटक कोणाच्या जीवनावर लिहिले आहे? हिमालयाची सावली हे जे कानेटकरने लिहिलेले नाटक आहे हे कोणाच्या जीवनावर लिहिलेले आहे असं म्हटलं आहे. तर याच्यामध्ये याचं योग्य आन्सर आहे महर्षी कर्वे. महर्षी कर्वेच्या जीवनावर आधारित हिमालयाची सावली हे नाटक लिहिलेलं आहे आणि ते कोणी लिहिलेलं आहे? कानेटकरांनी. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. तापी नदीचा उगम कोठे झाला? तापी तापी जी नदी आहे याचा उगम कुठे झाला आहे? तर याचं योग्य आन्सर आहे मुलताईला झालेला आहे. तापी या नदीचा उगम मुलताई एम पीमध्ये येतं, हे मुलताई एम पीमध्ये मुलताई इथे झालेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. लेझरच्या साहाय्याने पर्यावरण संनियंत्रित करण्याच्या तंत्राला काय म्हणतात? लेझरच्या साहाय्याने पर्यावरण संनियंत्रित करण्याच्या तंत्राला काय म्हणतात असं म्हटलं गेलेलं आहे. तर याचं योग्य आन्सर आहे लिडार. काय म्हणतात? लिडार म्हणतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. राजीव गांधी खेलरत्न अवॉर्डचे नाव बदलून काय ठेवण्यात आलं? राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार आधी जो दिला जात होता त्या अवॉर्डचं, त्या खेलरत्न पुरस्काराचं नाव बदलून काय ठेवण्यात आलेलं आहे? तर त्याचं योग्य आन्सर आहे ऑप्शन नंबर दोन, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार आधी त्याला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार म्हणून दिला जात होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्रात कोणत्या महाराष्ट्रात पशु व मत्स्य विद्यापीठ कोठे आहे? काय म्हटलं आहे? महाराष्ट्रात पशु व मत्स्य विद्यापीठ कोठे आहे? तर याचं योग्य आन्सर आहे नागपूर. नागपूरला महाराष्ट्रामध्ये पशु व मत्स्य विद्यापीठ आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोठे भरतो? काय म्हटलं आहे? महाराष्ट्रात सिंहस्थ कुंभमेळा कोठे भरतो? तर याचं योग्य आन्सर आहे नाशिकला. नाशिकला महाराष्ट्रामध्ये सिंहस्थ कुंभमेळा भरतो मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. परिषदेची स्थापना खालीलपैकी कोणी केली म्हटलं आहे? तर याचं योग्य आन्सर आहे न्यायमूर्ती रानडे यांनी सामाजिक परिषदेची स्थापना केलेली आहे. I am P प्रश्न आहे, भरपूरदा एक्झाममध्ये आलेला प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघूया. घरचा पुरोहित हे पुस्तक कोणाचे आहे? घरचा पुरोहित हे प्र पुस्तक कोणाचे आहे? त्याचं योग्य आन्सर आहे भास्करराव जाधव. भास्करराव जाधव यांनी घरचा पुरोहित हे पुस्तक लिहिले आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया.
सालबर्डी हा गरम पाण्याचा झरा कोणत्या जिल्ह्यात आहे? काय म्हटलं आहे? सालबर्डी हा गरम पाण्याचा झरा जो आहे तो कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं योग्य आन्सर आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यात सालबर्डी गरम पाण्याचा झरा आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा टाकून कोणाची बोटे का तोडली? काय म्हटलं आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालावर छापा टाकून कोणाची बोटे तोडली होती? तर त्याचं योग्य आन्सर आहे शाहिस्ते खान. शाहिस्ते खानाची बोटं तोडली होती. हा प्रश्न I am P आहे, हा सुद्धा प्रश्न लक्षात ठेवा. शाहिस्ते खानाची बोटं तोडली होती मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. आले हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? तर याचं योग्य आन्सर आहे वली पर्वत. वली पर्वताचे वेगवेगळे प्रकार असतात, त्यामधला हिमालय हा वली पर्वताच्या प्रकारात येतो मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. मोनालिसा the last सपर या अजरामर चित्रकृतीसाठी कोण प्रसिद्ध आहे? याचं योग्य आन्सर आहे Leonardo da Vinci. Leonardo da Vinci हे प्रसिद्ध आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. शिकानसेन ही रेल्वे प्रणाली, काय म्हटलं आहे? शिकानसेन ही रेल्वे प्रणाली कुठल्या देशातील आहे? तर याचं योग्य आन्सर आहे जपान. शिकानसेन ही रेल्वे प्रणाली जपान या देशाची आहे मित्रांनो. ठीक आहे. नाचरे मोरा या कवितेचे कवी खालीलपैकी कोण आहे? नाचरे मोरा या कवितेचे कवी खालीलपैकी कोण आहेत? याचं योग्य आन्सर आहे ग दी माडगुळकर. ग दी माडगुळकर हे नाचरे मोरा या कवितेचे कवी आहे मित्रांनो. ठीक आहे. आधुनिक भारताचे जनक हा प्रश्न आलेला आहे, भरपूरदा एक्झाममध्ये येतो की आधुनिक भारताचे जनक कोण आणि ऑप्शन दिले जाते तुम्हाला, तर त्याचा योग्य आन्सर आहे राजा राम मोहन राय. लक्षात ठेवा, आधुनिक भारताचे जनक जर तुम्हाला विचारलं तर राजा राम मोहन राय डोक्यात फिट करून ठेवा. हा प्रश्नसुद्धा एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खूप खूप इम्पॉर्टंट आहे. आधुनिक भारताचे शिल्पकार, आधुनिक भारताचे शिल्पकार जर तुम्हाला विचारलं तर काय आहे? आधुनिक भारताचे शिल्पकार कोण आहे? तर याचं योग्य आन्सर आहे पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू हे आधुनिक भारताचे शिल्पकार आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे भारतीय अर्थशास्त्राचे जनक. भारतीय अर्थशास्त्राचे जनक कोण आहे? तर दादाभाई नौरोजी. दादाभाई नौरोजी. आणि आर्थिक राष्ट्रवादाचे जनक कोण आहे? तर दादाभाई नौरोजीच आहे. त्यानंतर आहे भारतीय राष्ट्रवादाचे जनक कोण आहे? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी. भारतीय राष्ट्रवादाचे जनक कोण आहे? सुरेंद्रनाथ बॅनर्जी. पुढचा प्रश्न बघा. भारतीय असंतोषाचे जनक कोण? हा सुद्धा भरपूर महत्त्वाचा प्रश्न आहे, भरपूर एक्झाममध्ये आलेला प्रश्न आहे. तर याचा योग्य आन्सर आहे लोकमान्य टिळक. भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा. भारताच्या एकीकरणाचे थोर शिल्पकार. भारताचा एकीकरणाचे थोर शिल्पकार कोण आहे? तर सरदार वल्लभभाई पटेल. खूप I am P प्रश्न आहे, परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकते.
का बरं यांना एकीकरणाचे थोर शिल्पकार म्हटलं जातं? तर यांनी जे भारत स्वतंत्र झाल्यानंतर जे राजे होते त्यांनी आपापले राज्य वेगवेगळे करून घेतले होते आणि ते आपल्या राज्याचं भारतात विलगीकरण होऊ देत नव्हते. त्यावेळेला सरदार वल्लभभाई पटेल यांनी चांगली कामगिरी निभावली आणि त्यावेळेला त्यांनी संपूर्ण भारत देश एक केला. त्यामुळेच त्यांना स्टॅच्यू ऑफ युनिटी जे नर्मदा नदीवर उभारलं गेलेलं आहे, जगामधलं सर्वात मोठं, तर त्याचमुळे युनिटी युनिटी का बरं म्हटलं आहे, तर त्यांनी एकीकरण केलेलं आहे, तर त्यामुळेच त्यांना एकीकरणाचे शिल्पकार असं म्हटले जाते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोण आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आपलं जे संविधान आहे ते संविधान कोणी लिहिलेलं आहे? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे. आणि ते संविधान, आपल्या भारताचं संविधान खूप वेगळं संविधान आहे, खूप चांगलं संविधान आणि खूप मोठं संविधान असं म्हटलं मानलं जातं. आणि प्रत्येक गोष्टीचा बारीकाईने त्यामध्ये उल्लेख केलेला आहे, काळजी करून ते संविधान बनवले गेलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक कोण आहे? मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर. लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे, हा प्रश्न विचारला जाऊ शकतो एक्झाममध्ये. आचार्य बाळशास्त्री जांभेकर. पुढचा प्रश्न बघा. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोण? तर भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक दादासाहेब फाळके. दादासाहेब फाळके हे भारतीय चित्रसृ चित्रपटसृष्टीचे जनक आहे. I am P प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा. भारताच्या अणुविज्ञानाचे जनक कोण? भारताच्या अणुविज्ञानाचे जनक कोण? तर डॉक्टर होमी भाभा. डॉक्टर होमी भाभा हे भारतीय अणुविज्ञानाचे जनक आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा. आधुनिक मराठी कादंबरीचे जनक कोण? आधुनिक मराठी कादंबरीचे जनक कोण? ह न आपटे. ह न आपटे हे आधुनिक मराठी कादंबरीचे जनक आहे. पुढचा प्रश्न बघा. आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण? आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण? तर केशवसुत. केशव केशवसुत जे आहे ते आधुनिक मराठी कवितेचे जनक आहे मित्रांनो. ठीक आहे. आता केशवसुतचे पूर्ण नाव काय? तर कृष्ण कृष्णजी केशव दामले. हे सुद्धा तुम्हाला विचारले जाऊ शकते. केशवसुत यांचे पूर्ण नाव काय आणि ऑप्शनमध्ये वेगवेगळे नावं दिले जाईल, तर त्यावेळेला तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की केशवसुतचे पूर्ण नाव कृष्णाजी केशव दामले आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा. हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक. हा प्रश्न भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे, भरपूरदा. ठीक आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक लॉर्ड रिपन. लॉर्ड रिपन हे स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक आहे, लोकल सेल्फ बॉडी. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, घेऊन आलेला आहे. पहिला प्रश्न बघा. काँग्रेसच्या पै काँग्रेसच्या पहिल्या स्त्री अध्यक्षा काँग्रेसच्या पहिल्या स्त्री अध्यक्षा कोण होत्या? तर त्यांचं नाव आहे doctor Annie Besant. Doctor Annie Besant ज्या होत्या ते काँग्रेसच्या पहिल्या स्त्री अध्यक्षा होत्या मित्रांनो. ठीक आहे. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, भरपूरदा एक्झाममध्ये आलेला प्रश्न आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा.
काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष, काँग्रेसच्या पहिल्या भारतीय म्हटलं गेलेलं आहे. ठीक आहे, काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष कोण होत्या? ती सरोजिनी नायडू. सरोजिनी नायडू या काँग्रेसच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्ष विचारलं. ठीक आहे, भारतीय महिला जर विचारलं तर सरोजिनी नायडू आणि पहिल्या अध्यक्ष ॲनी बेझंट. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण होते? व्यंक व्योमेशचंद्र बॅनर्जी. व्योमेशचंद्र बॅनर्जी हे जे काँग्रेसचे पहिले अध्यक्ष होते. ठीक आहे, त्यानंतरचा चौ चौथ्या नंबरचा प्रश्न बघा, ग्रामीण भागातील काँग्रेसचे पहिले अधिवेशन, ग्रामीण भागामध्ये काँग्रेसचे पहिले अधिवेशन कुठे झाले होते? तर फैजपूर, फैजपूरला ग्रामीण भागातील काँग्रेसचे पहिले अधिवेशन झाले होते मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात काँग्रेसमध्ये फूट पडली आणि जहाल व मवाळ हे दोन गट निर्माण झाले? कुठलं राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन होतं ज्यामध्ये काँग्रेसमध्ये फूट पडली होती, काँग्रेसमध्ये फूट पडली होती आणि तिथे जहाल जहाल आणि मवाळ असे दोन गट निर्माण झाले होते? तर ते सुरतमध्ये, सुरतमध्ये झालं. या राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात प्रथम जनगणमन हे राष्ट्रीय गीत म्हटले गेले? काय म्हटलं आहे? राष्ट्रीय काँग्रेसच्या कोणत्या अधिवेशनात प्रथम जनगणमन हे गीत म्हटलं गेले, राष्ट्रगीत म्हटलं गेलेलं आहे? तर याचं योग्य आन्सर आहे कोलकाता. कोलकाताला एकोणीसशे अकराला सर्वात आधी जनगणमन हे गीत राष्ट्रगीत म्हटलं गेलं होतं. ते राष्ट्रीय काँग्रेसचं अधिवेशन होतं मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न, पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधी कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. महात्मा गांधी हे कोणत्या अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषवले होते त्यांनी? तर बे बेळगाव, बेळगाव या इथे जे अधिवेशन झालं होतं त्या अधिवेशनाचे महात्मा गांधी हे अध्यक्ष होते. खूप I am P प्रश्न आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, सर्वात प्राचीन ग्रंथ कोणता? सर्वात प्राचीन ग्रंथ ग्रंथ कोणता? ऋग्वेद. ऋग्वेद जो आहे हा सर्वात प्राचीन ग्रंथ आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, हिंदूचे प्राचीन महाकाव्य कोणते? हिंदूंचे प्राचीन महाकाव्य कोणते? तर रामायण व महाभारत हे हिंदूंचे प्राचीन महाकाव्य आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, महात्मा गौतम बुद्धाचे मूळ नाव काय? तर महात्मा गौतम बुद्धाचे मूळ नाव सिद्धार्थ हे आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, महात्मा गौतम बुद्धाचा जन्म कोठे झाला? महात्मा बुद्धा महात्मा गौतम बुद्धाचा जन्म जे आहे लिंबुनी, लिंबुनी येथे महात्मा गौतम बुद्धाचा जन्म झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, महात्मा बुद्धा बुद्धांनी पहिले धर्म धर्मोपदेश कोठे दिला? तर महात्मा गौ गौतम बुद्धाने सर्वात पहिला धर्मोपदेश हा सारनाथ येथे दिला होता मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, लंडनमध्ये इंडियन हाऊसची स्थापना यांनी केली. लंडन येथे इंडियन हाऊसची स्थापना कोणी केली होती? श्यामजी कृष्ण वर्मा. आता लंडनमध्ये इंडियन हाऊसची स्थापना हे श्यामजी कृष्ण वर्मा जे होते हे एक स्वतंत्र सैनिक होते आणि त्यांनी लंडन इथे इंडियन हाऊसची स्थापना करून स्वातंत्र्यासाठी मिळवण्यासाठी प्रयत्न केले होते मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, कोणत्या पद्धतीने शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करत असे? कोणत्या पद्धतीने शासकीय अधिकारी, काय म्हटलं आहे, कोणत्या पद्धतीने शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करत होता? तर त्याचं योग्य आन्सर आहे रयतवारी. रयतवारी पद्धत म्हटले जाते त्याला. ठीक आहे, रयतवारी पद्धत इंग्रजाच्या काळामध्ये शासकीय अधिकारी जो होता, ब्रिटिशांनी तो रूल काढलेला होता, तो शासकीय अधिकारी सरळ शेतकऱ्यांकडून जमीन महसूल वसूल करत होता, तर त्या पद्धतीला रयतवारी पद्धत असं म्हटले जाते. ठीक आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे खूप, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, रिकामी जागा यांनी इसवी सन एकोणीसशे नऊमध्ये नाशिकचे कलेक्टर जॉ जॉक्सन यांचे यांचा वध केला. कोणी केला होता? जॉक्सन, नाशिकचा कलेक्टर होता तो जॉक्सन, त्याचा वध कोणी केला होता? अनंत कनारे. ठीक आहे, अनंत कनारे यांनी नाशिकचे जे कलेक्टर होता जॉक्सन त्याचा वध केला होता एकोणीसशे नऊला. ठीक आहे, लक्षात ठेवा, एम प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, भारतीय असंतोषाचे जनक कोणास म्हणतात? भारतीय असंतोषाचे जनक कोणास म्हणतात? तर लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतो असंतोषाचे जनक असे म्हणतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, त्यानंतर बघा, मार्लो मिंटो सुधारणा कायदा रिकामी जागामध्ये पास झाला तर एकोणीसशे नऊमध्ये. हा प्रश्नसुद्धा I am P प्रश्न आहे मित्रांनो. मार्लो मिंटो सुधारणा कायदा हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. एकोणीसशे नऊमध्ये हा कायदा पास झाला. पुढचा प्रश्न बघा, रिकामी जागा इथे येथील स्टुटगार्ट येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत मदामा कामा मदामा कामा यांनी राष्ट्रीय ध्वज तयार केला. जर्मनी जर्मनी येथे भरलेल्या स्टुट स्टुटगार्ट स्टुटगार्ट येथे भरलेल्या आंतरराष्ट्रीय समाजवादी परिषदेत तर कोणी केला होता? तर मदामा कामा यांनी राष्ट्रीय ध्वज जो आहे, आपला राष्ट्रीय ध्वज जो आहे तो तिथे तयार केला होता मित्रांनो, राष्ट्रीय ध्वज. ठीक आहे, मदामा कामा लक्षात ठेवायचा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि कुठे केला होता? तर जर्मनीमध्ये. ओके, पुढचा प्रश्न बघा, लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना कुठे केली? लाला हरदयाळ यांनी गदर संघटनेची स्थापना कुठे केली होती? तर कॅनडा कॅनडा अमेरिका येथे लाला हरदयाळ कोणी केली होती? लाला हरदयाळ. तुम्हाला जर असं विचारलं की गदर संघटनेची स्थापना कोणी केली होती, तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे लाला हरदयाळ यांनी. आणि कुठे केली होती? तर कॅनडा अमेरिकेला. पुढचा प्रश्न बघा, करा किंवा मरा ही घोषणा कोणी दिली? करा किंवा मरा ही घोषणा कोणी दिली? तर ही घोषणा महात्मा गांधी यांनी दिली होती मित्रांनो. ठीक आहे, I am P प्रश्न आहे, भरपूरदा एक्झाममध्ये आलेला आहे. आझाद हिंद सेनेतील झाशीची राणी या पथकाचे प्रमुख कोण होत्या? आझाद हिंद सेनेतील झाशीची राणी या पथकाचे प्रमुख कोण होत्या? तर याचं योग्य आन्सर आहे डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन. डॉक्टर लक्ष्मी स्वामीनाथन या आझाद हिंद सेनेतील झाशीची राणी या पथकाच्या प्रमुख होत्या मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, भारताला स्वातंत्र्य मिळाले तेव्हा ब्रिटिश ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळाले एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्यावेळेला ब्रिटन ब्रिटनचे पंतप्रधान कोण होते? तर याचं योग्य आन्सर आहे क्लेमेट ॲटली. क्लेमेट ॲटली हे ब्रिटनचे पंतप्रधान होते त्यावेळेला. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, इंग्लंडचे पंतप्रधान रिकामी जागा यांनी जातीय निवाडा इंग्लंडचे पंतप्रधान रिकामी जागा यांनी जातीय निवाडा एकोणीसशे बत्तीसमध्ये प्रसिद्ध केला. तर कोण होते ते पंतप्रधान? तर रॅम्स मॅन्डोनॉल्ड. ठीक आहे, रॅम्स मॅन्डोनॉल्ड. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संस्थापक कोण आहेत? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संस्थापक कोण आहे? तर याचं योग्य आन्सर आहे ए ओ ह्यूम. ए ओ ह्यूम जे आहे हे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे संस्थापक आहे. पूर्ण एक्झाममध्ये आलेला आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने भरपूर अधिवेशनं घेतले आणि त्याचे संस्थापक कोण आहे? तर ए ओ ह्यूम. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. इसवी सन एकोणीसशे पंधरामध्ये ॲनी बेझंट यांनी रिकामी जागा या प्रांतात होम रूल लीगची स्थापना केली. होम रूल लीगची स्थापना कोणत्या प्रांतात केली आणि कोणी केली? तर ॲनी बेझंट यांनी मद्रास प्रांतात होम रूल लीगची स्थापना केलेली आहे मित्रांनो. आणि कोणत्या वर्षी? ते एकोणीसशे पंधरामध्ये. खूप I am P प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा. रिकामी जागा येथील छावणीमधील मंगल पांडे या शिपायाने काडतुसाच्या निषेधार्थ आपल्या वरिष्ठ इंग्रज अधिकाऱ्यावर गोळी झाडली. तर कोणत्या छावणीमध्ये झालं होतं ते? हे बराकपूर येथे झालं होतं हे. ठीक आहे, मल मंगल पांडे यांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यावर गो गोळी झाडली होती बराकपूर. आता हे काडतूसचं जे होतं, काडतुसाच्या का बरं झालं होतं? तर हे गाईच्या कातड्यापासून ते बंदुकीची ते निर्मिती केल्या जात होती, त्यामुळे मंगल पांडे यांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यावर गोळी झाडली होती. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसद्वारे रिकामी जागा प्राप्त झाली. काय म्हटलं आहे? भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीसद्वारे रिकामी जागा प्राप्त झाली, तर प्रांतिक स्वयंसत्ता. ठीक आहे, प्रांतिक स्वयंसत्ता यातनं प्राप्त झाली. पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्रात रामोशांना संघटित करून इंग्रजाविरुद्ध कोणी बंड केला? महाराष्ट्रामध्ये रामोशी एक जमातीचे लोकांना संघटित करून इंग्रजाविरुद्ध कोणी बंड केला होता? तर याचं योग्य आन्सर आहे उमाजी नाईक. उमाजी नाईक यांनी रामोशी समाजाच्या लोकांना संघटित करून इंग्रजाविरुद्ध बंड केला होता मित्रांनो. ठीक आहे, हे सर्व महत्त्वाचे प्रश्न आहे आणि हे सर्व I am P प्रश्न आहे. एक एकदा आणखी रीड करा आणि हे सर्व यातले प्रश्न तुमच्या एक्झाममध्ये राहू शकतात मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching. आणि जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. या भरतीसाठी तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी दहा प्रॅक्टिस टेस्ट आम्ही अवेलेबल करून दिलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं लिंक आहे, ते सुद्धा तुम्हाला तिथनं प्रॅक्टिस करता येईल. ते सुद्धा शिक्षा मंत्र ॲप डाउनलोड करा आणि तिथनं प्रॅक्टिस करा मित्रांनो. Thanks for watching and best of for your career.